निकालेगी सारा। भगवंताची कथा. अगर चाहता अपना कल्याण प्राणी, तो करते रहो प्रेम सभी प्राणियों से. विनय वंदना ही अमर साधना है, विनय वंदना ही अमर साधना है. बस हिलाते रहो अधर अधर धीरे धीरे. अधर म्हणजे कल्याण व्हावं असं वाटत असेल तर भगवंताचं नामस्मरण सगळ्यात मोठा फायदा आहे महाराज कलियुगामध्ये. जाऊ दे म्हणले, हे कल्याण वगैरे होईल का ना होईल ते पुढचं पुढे बघून घेऊ. आता लगेचच्या लगेच फायदा कोणता होतो तो सांगा. तापत्रयोन्मूलनम, आपल्या जीवनातल्या तीनही पापाचं निर्मूलन पूर्णपणे संपावं, याला उन्मूलन म्हणतात. उन्मूलन पूर्णपणे संपून जातंय. जसं झाडाला जर कापलं ना, झाडाला वरवर जर कापलं तर ते पुन्हा फुटण्याची शक्यता असते, पण मुळासहित उपडल्याच्या नंतर, बोला ना, मुळासहित उपडल्याच्या नंतर पुन्हा येत नाही, बरोबर ना? पुन्हा येत नाही. तसं म्हणजे भगवंताची कथा जर श्रवण केलं ना, जीवनातल्या सगळ्या दुःखाची निवृत्ती करण्याची कथा, म्हणजे जीवनाचं पूर्णपणे जीवनातले सर्व दुःख निर्मूलन करण्याची ताकद भागवताच्या कथेमध्ये आहे. म्हणजे दुःखाची भीती संपवते महाराज. दुःख नावाची गोष्ट, भजन करणाऱ्याला दुःख काहीही करू शकत नाही. मला सांगा, जन्म मरणाची भीती ही कोणाला असते? सांगू तुम्हाला, जन्म मरणाची भीती ज्यांना पूर्णपणे जीवनभर संसार केले ना, अशाच माणसाला जन्म मरणाची भीती असते. साधू संतांना जन्म मरणाची भीती नाहीये. भय नाही जन्म घेता, मोक्ष सुखा हानुलाता, तुका म्हणे सत्ता करू निकट सेवेची. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, आम्हाला जन्म घेता नाही, भय नाही, मरण माझे मरून गेले, मरणाचीही आम्हाला भीती नाही. म्हणजे का भीती नाही याचं एकच कारण आहे, सांगू तुम्हाला. साधू संतांच्या जीवनामध्ये दुःख येत नाही असं नाही, पण त्यांना दुःख कधी आले कधी निघून गेले हे कळतच नाही महाराज.
बघा, प्रतिकूल अवस्थेमध्ये सुद्धा अनुकूल अवस्था जे समजतात ना त्यांना साधू म्हणावं, त्यांना संत म्हणावं. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये दुःख आले नव्हते का बाबा? बोला ना, आले होते का नाही? झोपले का तुम्ही? जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये दुःख आले होते का नाही? माऊली ज्ञानोबारायाच्या जीवनामध्ये दुःख आले होते का नाही? बोला ना. सगळ्या साधू संतांच्या जीवनामध्ये तुकाराम महाराजांना तर गावात राहून दिलं नाही लोकांना, गावात राहून दिलं नाही. कोपला पाटील गावचे लोक, आता मज भीक कोण घाली, आता मज भीक कोण घाली, कोपला पाटील गावचे लोक. माझ्या तुकाराम महाराजांना वर्णन केले, काय करावं, गावातला पाटील कोपलाय, आता मला भीक सुद्धा कोणी घालत नाही. ही अवस्था महाराज. साधू संतांच्या जीवनामध्ये दुःख आलं नाही का? ज्ञानोबारायाला भाकरी नाही मिळून दिली त्या विसोबानं. पण एक विचार करून बघा ना, त्यांच्याकडे सहनशक्ती किती असते साधूकडे सहनशक्ती. तुकाराम महाराजांच्या अंगावर उकळतं पाणी ओतलं. कोण? शिवबा कासाराच्या पत्नीनं उकळतं पाणी ओतलं अंगावर. बरं काय कारण तरी कोणतं होतं सांगू तुम्हाला? काय नाही महाराज, उठलं का तुकाराम महाराज सोबत हिचा नवरा जायचा कुठं? कीर्तनाला हो तुकाराम महाराज सोबत. ह्या गावला सप्त्याला जा, वळदचं संपलं की करडखेला जा, करडखेलचं संपलं की मरखेला जा, मरखेलचं संपलं की तिकडं हानेगावला जा, हानेगावचं संपलं की औरादला जा. गेलं गेलं का मग 8-8 दिवस, 10-10 दिवस, 15-15 दिवस यायचंच ना. बायकोला वाटायचं मा या तुकाराम महाराजांना स्वतःच्या संसाराचं तर वाटोळ केलं तर केलं, पण आमच्याही संसाराचं वाटोळ केले. मनामध्ये कपट धरलं. एक बार तर असं झालं म्हणे तुकाराम महाराजाचं कीर्तन एवढे महिनाभर घरला चाललं नाही विसोबा. शिवबा शिवबा विसोबा म्हणतो, शिवबा शिवबा कासार घरला चालले नाही. तेव्हा या शिवबा कासाराच्या पत्नीने विचार केला, तुकाराम महाराजाचाच काटा काढतो म्हणे आता मी, बघूच त्यांचं काय करायचं. घरी आले शिवबा कासार एक महिन्याच्या नंतर आणि सांगितलं, का हो म्हणले मालक, हो मालक, अहो किती दिवस झाले तुम्ही तुकाराम महाराज सोबत फिरताय, पण कधी आपल्या घरी तुकाराम महाराजांना आणलं नाही हो. एक काम करा ना, त्यांना आपल्या घरी कधीतरी घेऊन या. महाराज एवढा आनंद झाला बघा या शिवबा कासाराला, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. अरे कधीच तुकाराम महाराजाचं नाव सुद्धा न घेणारी ही बाई म्हणजे आज तुकाराम महाराजाला आपल्या घरी आणायला सांगते, आनंद झाला. आणि दुसऱ्या दिवशी तुकाराम महाराजाला सांगितलं, म्हणजे महाराज आपल्या घरी भोजनाचा कार्यक्रम आज आपण आमच्याच घरी करू. तुकाराम महाराजांना सांगितलं हरकत नाही, जाऊ म्हणे. महाराज त्यांना घरी घेऊन गेलं आणि रात्रीच्या टायमाचं भोजन होतं. तुकाराम महाराजांना सांगितलं, म्हणजे महाराज आता घरला जाण्यापेक्षा आमच्याच घरी झोपा निवांत, झोपण्याची वगैरे व्यवस्था केली. पण सकाळी तुकाराम महाराजाचा नियम होता काकडा करण्याचा. सकाळी उठावं 4 वाजता आणि काकडा करावं, ते पण नुसतं नाही, आंघोळ करून करावं. शिवबा कासाराच्या पत्नीला माहित आहे की सकाळी तुकाराम महाराज लवकर उठते, 12 वाजता उठली ही. कोण कोण? शिवबा कासाराची पत्नी हो. रात्री 12 वाजता उठून पाणी तापवायला ठेवलं. 12 ते 4 पर्यंत पाणी तापत होतं. उकळी उकळी आलेलं पाणी महाराज कसं आता 12 पासून 4 पर्यंत तापलेलं पाणी कसं तापलं असेल विचार करून बघा ना. एवढं गरम गरम झालेलं पाणी. तुकाराम महाराज सकाळी सकाळी 4 वाजता उठले. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणत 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 भगवंताच्या भजनामध्ये तल्लीन झालेले तुकाराम महाराज शिवबा कासाराच्या पत्नीला सांगतात, आई म्हणजे काकड्याची वेळ झाली, थोडस उशीर झाला, आज उठायला पटकन पाणी टाक. पाणी टाक म्हणल्याच्या नंतर महाराज हिनं काय केलं महाराज, महाराज तुम्ही पाटावर बसा. पाटावर बसवलं तुकाराम महाराजाला आणि एवढं उकळतं पाणी नेऊन तुकाराम महाराजाच्या अंगावर ओतलं. बघा जसं अंगावर ओतलं ना, तुकाराम महाराजांना शिवबा कासाराच्या बायकोला काही म्हणलं नाही, पण माझ्या भगवान परमात्म्याचा धावा करायला चालू केले. जळे माझी काया लागला वनवा, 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 धाव रे केशवा माय बापा, धाव रे केशवा माय बापा, जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा. जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान परमात्म्याचा धावा करतायत महाराज. किती दुःख सांगा ना, नुसती दुःख नाही. माया त्या माऊली ज्ञानोबारायाला आता चतकोर भाकर नाही मिळून दिली, पाठीवर म्हणजे मांडे भाजण्यासाठी मुक्ताबाईला मडकं नाही भेटून दिले त्या विसोबानं. मला एक गोष्ट सांगा, जे महात्मे आपल्या पाठीवर मांडे भाजतात त्या विसोबाला जागेवर जायला नसते का हो? सांगा ना. नुसते वाकडी नजर करून जरी विसोबाकडे माझ्या माऊली ज्ञानोबाने पाहिलं असतं ना, तर विसोबा जळून जागेवर खाक झाले असते.
पण नाही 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 नाही. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. माझे माऊली ज्ञानोबारायांचे बोल आहेत. वाईटांना संपवाचं साधू संतांना कधी वाटलं नाही, पण वाईटांचा वाकडेपणा मात्र जे खळांची व्यंकटी त्यांच्या अंतकरणातला वाकडेपणा जो आहे ना तो संपला पाहिजे. साधू संतांच्याही जीवनामध्ये दुःख येतात, पण ते प्रतिकूल अवस्थेमध्ये सुद्धा अनुकूल अवस्था समजून घेतात, त्यांना साधू म्हणत असतात. त्याला तापत्रयोन्मूलनम असं म्हणतात. एकदा बोला सगळेजण, राधे राधे. दुःख सहन करण्याची शक्ती भागवताची कथा श्रवण केल्याच्या नंतर प्राप्त होत असते. एवढंच नाही, सद्योरुद्यवरुद्धते कृतिभिः शुश्रूभिः तत्क्षणात शुश्रूभिः तत्क्षणात ईश्वर हृदि अवरुद्धते. आपल्या अंतःकरणात फक्त कथा ऐकण्याची इच्छा जरी निर्माण झाली ना तरी अशा वेळेला कथेमध्ये येऊन बसण्याची गरज नाही. कायम म्हणजे भगवान नुसती इच्छा जरी निर्माण झाली ना तरी भगवान परमात्मा तुमच्या जवळ येऊन अवरुद्ध होतात. अवरुद्ध म्हणजे अंतःकरणामध्ये कायमचं वास्तव्याला येऊन राहत असतात. मग एवढं सगळं असते वेळी सुद्धा लोक कथा का ऐकत नाहीत? ऐकण्याची इच्छा सगळ्यांची थोडीच होते. मग कोणाची कथा ऐकण्याची इच्छा होते? कृतिभिः शुश्रूभिः. जोपर्यंत माणसाचं सुकृत प्रबल होत नाही तोपर्यंत माणूस कथा ऐकायला येत नसतो. जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत. सगळ्या लोकांना कथा का आवडत नाही? याच्यासाठी पुण्य लागते. मी अगोदरच बोललोय. एकदा जोरात बोला बोला सगळेजण बोले भागवत भगवान की. निगम कल्पतरोर गलितम फलम शुकमुखाद्रवमृत संयुतम पिबतम भागवत रसमालयम मुहुर्हो भुवि भाविकाः मुहुर्हो रसिका भुवि भाविकाः. वेदरूपी कल्पवृक्षाचं परिपक्व झालेलं फळ म्हणजे ही भागवत कथा आहे. म्हणून आपण सर्वजण हे परिपक्व झालेलं फळ सेवन प्रत्येकानं केलं पाहिजे. मी काल पण बोललोय, वेद तरुचे मधुर फळ साधुरसे जे स्वजोळ, अशी असणारी भागवताची कथा आहे. आणि हे याच्यामध्ये एवढं महाराज हे पिबतम भागवत असं म्हणले. पिबतम म्हणजे पिया, म्हणजे रस खायच असते महाराज. तुम्ही पियाला सांगताय, काहीतरी फेकण्यासारखं जर रसामध्ये असलं ना, आंब्याचा रस असते बघा, आंब्याचा रस, आंबा कसा खायचा असतो बोला ना? वरचं वरचं सगळं खायचं, मधलं फेकून द्यायचं आणि कोय पण खायची, बरोबर ना? बोला ना. रसाचे बरेच प्रकार आहेत. आंब्याचा रस आहे, लिंबाचा रस आहे, अजून मोसंबीचा रस आहे, ज्यूस आहे, अजून शेप आहे म्हणजे हा हा माहित शेप का. अनेक अनेक प्रकारचे रस आपल्याला पाहायला मिळतात, पण हे भागवत जे रस आहे का नाही, या रसामध्ये फेकण्यासारखं काही नाहीये. म्हणून पिबतम. म्हणजे महाराज रस प्यावा असं वाटतंय, पण आंबट असलं तर फळ तुमचं म्हणताय ना, फळ तुमचं म्हणताय, पण फळ जर आंबट असलं तर खायला मजा येत नाही. व्यासानं सांगितलं आमचं फळ आंबट नाही. कशावरून त्याला? बरं, मला एक गोष्ट सांगा, फळ गोड आहे का आंबट आहे सगळ्यात अगोदर कोणाला कळतंय? बोला ना, फळ गोड आहे का आंबट? झाडालाच असताना सांगतो मी, हातात आल्यावर म्हणत नाही मी. झाडाला जेव्हा फळ असते तेव्हा हे फळ गोड आहे का आंबट आहे कोणाला कळतंय? हा, आजीला कळते घ्या समोरच्या बसलेल्या. बोला ना, बोला चला गड्या, सगळ्यात अगोदर कोणाला कळतंय? मी सांगू? पोपटाला कळतंय म्हणे, पोपटाला, बरोबर ना? पोपटाला. ज्या फळाला पोपटानं चोंच मारली नक्की समजून जावं की हे फळ गोड आहे, बरोबर ना? मग आमच्या भागवत रूपी रसा फळाला सुद्धा एका शुक, शुक म्हणजे पोपट, शुकाचार्य सामान्य नाही महाराज, हे पोपट सामान्य पोपट नाहीये. शुक मुखाद्रवमृत संयुतम. म्हणून हे रस तुम्ही पुन्हा पुन्हा मुहुरहो रसिका भुवी भाविका. चला कथेला सुरुवात करायची. इथून पुढे आपण जिथं कथा चालू आहे तिथं जाऊन नैमिषारण्यामध्ये शौनकादी ऋषीनं पुढं सूतजी महाराजांना 6 प्रश्न विचारलेत. म्हणले प्रथम अध्यायामध्ये 6 प्रश्न सुरुवातीला शौनकादी ऋषीनं श्री सूतजी महाराजांना विचारले. कोणकोणते? कलियुगातील जीव मात्राचं कल्याण कसं होईल? शास्त्र खूप अवघड आहे, पण वाचण्यासाठी टाइम नाही, नाही माणसांना इंटरेस्ट नाही, म्हणून सगळ्या शास्त्राचं सार काय आहे ते सांगा. भगवान सर्व शक्ती संपन्न आहेत तर पुन्हा पुन्हा अवतार का घेतात हे सांगा. आणि अवतार जर घेतलेच तर त्यांनी किती अवतार घेतले? कारण आता तर रोज एक देव निर्माण होतोय महाराज, आहे ना? रोज एक देव निर्माण होतो. दगडाला शेंदूर लावलं की देव तयार झाला, बरोबर ना? शेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजे भूते खेते. रोज एक देव निर्माण व्हायला लागलाय. सांगा म्हणे भगवंतांना अवतार किती घेतलेत आणि कोणत्या अवतारात कोणकोणत्या लीला केल्या या चरित्राचं विस्तारानं वर्णन आम्हाला सांगावं. आणि सहावा अंतिम प्रश्न असा आहे, भगवान अवताराला येऊन लीला संपवल्याच्या नंतर जे धर्माची स्थापना ते करतायत, पण भगवंताची लीला संपल्याच्या नंतर धर्मम कम शरणम गतः किम श्रेय शास्त्रसारम कसा स्वावतार प्रयोजनम किम कर्म कावतारश्च धर्म कम शरणम गतः. सहा प्रकारचे प्रश्न आम्हाला तुम्ही त्याचं उत्तर द्यावं. सुतजी प्रश्न ऐकून खूप प्रसन्न होतात, कारण का जगाच्या कल्याणासाठी विचारलेले हे प्रश्न आहेत. सुरुवातीला प्रश्न शौनकादी ऋषींना प्रश्नाचं उत्तर म्हणजे संपूर्ण कथा. या सहा प्रश्नामध्ये पूर्ण संपूर्ण भागवताची कथा श्री सूतजी महाराजांना वर्णन करून सांगितले. व्यासांनी जो वर्णन केले ते सांगितलंय. आता आपण आतापर्यंत तीन संवाद पाहिले. कोणकोणते? शौनकादी ऋषी आणि सूतजी महाराज. पहिला संवाद बरोबर ना? बरोबर ना? थोडस मला बोलच लागलं, मला आठवण राहत नाही, तुम्ही मला काही सांगत नाही. तुम्ही एवढं जर तुम्हाला ध्यान राहिलं असतं तर पुन्हा पुन्हा कथा ऐकायची काय गरज असती, बरोबर ना? पण एक सुरुवातीला जे कथा सांगणारे आहेत ना त्यांना एकदा नमस्कार करतोय. म्हणजे श्री सूतजी महाराजांनी सांगितलं एकदा माझ्या गुरुदेवाचं चिंतन करतोय आणि तुम्हाला पूर्णपणे कथा सांगणार आहे. एकदा गुरुजींचं नमन केलं. यम प्रव्रजंतमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातराजुहाव पुत्रेति तन्मयतया सर्वोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदय मुनिमानतोस्मि यस्वानुभावमखिल श्रुतिसारमेकं मध्यात्मदीपमदति दीर्षितां तमोन्धमं संसारिणां करुणया पुराणगुह्यं तं व्याससूतं उपयामि गुरुं मुनीनां. माझ्या भगवंताची गोड अशी कथा सांगणारे श्री शुकदेवजी महाराज त्यांना एकदा नमस्कार करू. आपण सगळेजण एकदा एक सुंदर अशा रीतीचं भजन सगळेजण करायचंय. सगळेजण हाताना टाळी वाजवून सहकार्य करा. ज्यांना भजन म्हणता येतंय ते सगळेजण भजन म्हणा. ज्यांना फक्त टाळीच वाजवायला येते कमीत कमी टाळ्या वाजवायला तरी कंजूशी करू नका. टाळ्या वाजवायला टाळा टाळी केली की मग पुढचा जन्म स्पेशल टाळ्या वाजवण्याचा मिळतंय. तुम्ही मला भागवत कथेमध्ये येऊन कीर्तनामध्ये येऊन नाही, मग ते गतिरोधकाच्या जवळ राहतात बघा. हा, ते टाळ्या वाजवण्याचा स्पेशल जन्म आहे. असा जन्म मिळू नये असं तुम्हाला वाटत असेल तर टाळ्या वाजवायला टाळा टाळी करायची नाही. हरी की कथा सुनाने वाले, हरी की कथा सुनाने वाले,